क्रीडा क्षेत्रात कधी कधी एखादं नाव स्पर्धांमधून हळूहळू आपल्या लक्षात राहायला लागतं आणि बघता बघता नंतर तेच नाव इतिहास घडवायला लागतं. याचं उत्तम उदाहरण असलेला आणि आपल्या क्षेत्रात यशस्वी प्रवास करत असलेला एक इंडियन वेटलिफ्टर म्हणजे साईराज परदेशी. नमस्कार, मी मानसी आणि नुकतीच एक ऐतिहासिक कामगिरी करून गाजलेल्या साईराज परदेशीबद्दलचा हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी. नुकतीच Asian Junior Weightlifting Championship दोन हजार पंचवीस ही अस्ताना म्हणजेच कझाकिस्तानमध्ये झाली आणि या महत्त्वाच्या आंतरराष्ट्रीय स्पर्धेमध्ये भारताचं नाव चांगलंच गाजलंय. याचं कारण होता आपला भारतीय वेटलिफ्टर साईराज परदेशी. कारण शहाऐंशी किलो वजनी गटात त्याने एकशे बावन्न किलो स्नॅच, एकशे शहाऐंशी किलो क्लीन अँड जर्क आणि इन टोटल तीनशे अडोतीस किलो वजन उचललं आणि या अद्भुत कामगिरीमुळे त्याने भारतासाठी कांस्य पदक जिंकले. हा देशासाठी आणि अर्थात साईराजसाठी एक मोठा विजय आहे. पण हे काही त्याचं पहिलं मोठं यश नाहीये. डिसेंबर दोन हजार चोवीस मध्ये दोहा येथे झालेल्या युथ चॅम्पियनशिप मध्ये साईराजने भारतासाठी पहिलं सुवर्ण पदक जिंकलं होतं. इतकंच नाही तर तिथे त्याने तिन्ही श्रेणीमध्ये राष्ट्रीय रेकॉर्ड्सही मोडले होते. सगळीकडे भरभरून कौतुक होत होतं, पण साईराज मात्र इंटरव्ह्यू मध्ये म्हणाला होता, ही तर फक्त सुरुवात आहे. आणि खरंच इंडियन वेटलिफ्टिंग क्षेत्रामध्ये एका नव्या नावाची, नव्या कामगिरीची ही फक्त एक सुरुवात होती. I W F जागतिक युवा अजिंक्यपद स्पर्धा असो, राष्ट्रकुल युवा स्पर्धा असो, ज्युनियर वेटलिफ्टिंग चॅम्पियनशिप किंवा सिनियर वेटलिफ्टिंग चॅम्पियनशिप, या सगळ्या स्पर्धा त्याने उत्कृष्ट कामगिरी करून आणि एकामागे एक मेडल्स मिळवून गाजवल्यात. साईराज औरंगाबादच्या नॅशनल सेंटर ऑफ एक्सलन्समध्ये आणि नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ स्पोर्ट्स म्हणजेच एन I S Patiala येथे शिकलेला आहे. असा हा आपला तरुण वेटलिफ्टर आपल्या महाराष्ट्रातल्या मनमाडचा एका साध्या भंगार विक्रेत्याचा मुलगा आहे. पण आपल्या कामगिरीने त्याने देशातच नाही तर आंतरराष्ट्रीय स्तरावर सुद्धा आपलं नाव गाजवलंय. आणि आज क्रीडा चाहते त्याला महाराष्ट्राच्या मातीतून उगम पावलेला आणि आता आंतरराष्ट्रीय व्यासपीठावर भारताचा झेंडा अभिमानाने फडकवणारा वेटलिफ्टर म्हणून ओळखतात. हेच त्याच्या मेहनतीचं फळ आहे. या दमदार खेळाडूचं त्याने मिळवलेल्या ब्रॉन्झ मेडल बद्दल अभिनंदन आणि भविष्यात अजून मोठ्या यशासाठी त्याला खूप खूप शुभेच्छा. अशाच क्रीडाविषयक अपडेटसाठी सबस्क्राईब करा A G C sports या चॅनलला. Thank you.